प्रकरण अकरा, पेशी रचना आणि सूक्ष्मजीव. याच्यामध्ये आपण पाहणार आहोत पेशी रचना. पेशी रचनामध्ये आपण पेशीची रचना बघणार आहोत. पेशी काय काम करतात, पेशी म्हणजे काय, पेशी काय काम करतात, पेशी कशासाठी असतात, या विज्ञानाच्या घटकामध्ये आपण वेगवेगळे घटक पाहणार आहोत. प्रकरणाचं नाव आहे पेशी रचना आणि सूक्ष्मजीव. सूक्ष्मजीव म्हणजे बारीक बारीक जीव, सूक्ष्म म्हणजे अति अति लहान जीव. विज्ञानामध्ये हे समजून घ्यायला पाहिजे आपण. याच्यानंतर आपण बघणार आहोत. आता प्रकरणाकडे येऊ आपण. सजीवांचे शरीर ज्या सूक्ष्म घटकांनी बनलेले असते त्याला काय म्हणतात, त्याचं उत्तर आपण बघणार आहोत पुढे पाठात. या घटकांची सर्व संख्या सजीवामध्ये सारखीच असते का? याच्यानंतर आपण पेशी, पेशी म्हणजे सेल. आता वेगवेगळ्या पेशी असतात, वेगवेगळे सेल असतात, तांबड्या पेशी, लाल पेशी, याच्यामध्ये आपण बघणार आहोत. पेशीमय रचना हे सर्व सजीवांचे प्रमुख लक्षण आहे. पेशी हा सर्व सजीवांचा रचनात्मक व कार्यमा कार्यात्मक असा मूलभूत घटक आहे. हे आपण मागील इयत्तेत अभ्यासलेले आहे. प्रवाही तक्ता पूर्ण करा. याच्यामध्ये आपण शब्द, वाक्य, पाठ, पुस्तक याच्यामध्ये हे बघणार आहोत. आता त्याच्या खाली काय दिलेलं आहे ते आपण जरा बघू. वरील प्रवाही तक्त्यामध्ये आपण पुस्तकाची संघटनात्मक रचना पाहिली. त्याचप्रमाणे सजीवांची संघटन पातळी असते. अशी पेशी ऊती पातळी असते. ऊती, इंद्रिय व इंद्रिय संस्था अशा शरीर पातळ्या असतात. सर्व सजीवांची रचना कार्य ही पेशींच्या पातळीवर होत असते. पेशींच्या आधारे सजीवांच्या जीवनक्रिया घडून येतात. याच्यामध्ये आपण एक आकृती पाहणार आहोत. जरा डोके चालवमध्ये बघू आपण. एक पेशी सजीवांच्या जीवनक्रिया कुठे कुठे होतात, याच्यामध्ये आपल्याला एक आकृती दिलेली अकरा पॉईंट एक म्हणून आहे, सजीवातील संघटन. याच्यामध्ये आपण काय काय बघणार आहोत. याच्यात एक पेशी दिलेली, पेशीच्या नंतर एक ऊती दिलेली, एक ऊतीच्या नंतर इंद्रिय, इंद्रियाच्या नंतर इंद्रसंस्था आणि त्याच्यानंतर शरीर संस्था. अशा प्रकारे आपलं शरीर काम करत असतं. याच्यानंतर आपण हे असे होऊन गेले. याच्यानंतर हे बघणार आहोत आपण, रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञाने इसवी सन सोळाशे पासष्टमध्ये पासष्टमध्ये बुचाच्या झाडांच्या पातळ काप घेऊन तो सूक्ष्मदर्शकाखाली पाहिला, तेव्हा त्याला कापामध्ये मधमाशीच्या पोळ्यातील कप्प्यांप्रमाणे रचना दिसून आली. या कप्प्यांना त्यांना पेशी हे नाव दिले. सेल्स म्हणजे कप्पे, लॅटिन भाषेत सेला म्हणजेच लहान खोली होय. एम जे श्लायडेन व थिओडोर या श्वान या दोन शास्त्रज्ञांनी अठराशे अडतीस साली पेशीच्या रचनेविषयी सिद्धांत मांडला की सर्व सजीव पेशीपासून बनलेले असतात आणि पेशी हा सजीवांचा पायाभूत घटक आहे. अठराशे पंच्याऐंशी मध्ये ऑर विश्वा यांनी सर्व पेशींचा जन्म हा पूर्वी अस्तित्वात असलेल्या पेशीमधूनच होतो असे स्पष्ट केले. याच्यानंतर आपण बघणार आहोत पेशीचे मोजमाप व निरीक्षण, measurement and observation of cells. आता ह्याच्यामध्ये आपण बघणार आहोत अँटोनी ल्युनोहक यांनी सोळाशे त्र्याहत्तरमध्ये विविध भिंगे एकत्र करून सूक्ष्मदर्शक हे उपक्रम तयार केले व जीवाणू आदिजीव यांच्या जिवंत पेशीचे सर्वप्रथम निरीक्षण केले. आदिजीव यांच्या जिवंत पेशीचे सर्वप्रथम निरीक्षण केले. पेशी अत्यंत सूक्ष्म असतात, नुसत्या उघड्या डोळ्यांनी त्या आपल्याला दिसत नाहीत. पेशीच्या आकारमानांचे मोजमाप मायक्रोमीटर आणि नॅनोमीटर या एककाचा वापर करून केले जाते. पेशी निरीक्षणासाठी संयुक्त सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो, ज्यामध्ये भिंगामुळे काचपट्टीवरील वस्तू कित्येक पटीने मोठ्या दिसतात. आता आपण ह्याच्यानंतर ही आकृती बघणार आहोत, सूक्ष्म संयुक्त सूक्ष्मदर्शक, त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात मायक्रो मायक्रोस्कोप. आपण विज्ञान विज्ञान शाळेत बघितले असेल, ज्या की विज्ञान लॅबमध्ये मायक्रोस्कोप कशा प्र पद्धतीने तयार केला जातो. आता याच्यामध्ये आपण वेगवेगळे पार्टची माहिती घेणार आहोत. आता याच्यामध्ये काय काय आहे, हे वरचं जे आहे नेत्रभिंग आहे, ही नलिका आहे, ह्याच्यामध्ये याच्यामध्ये स्थूल समायोजक आहे, हे सूक्ष्म समा समायोजक आहे, ह्याच्यात वस्तुभिंग आहे, मंच आहे, प्रकाश स्रोत, पाया इत्यादी विविध पातळीने बनलेला सूक्ष्मदर्शक आहे. याला आपण मायक्रोस्कोप असं म्हणतात. त्याच्यानंतर आपण एकक दिलेले आहेत. एक सेंटीमीटर बरोबर किती आहे? एक मिलीमीटर म्हणजे हजार मायक्रोमीटर, एक मायक्रोमीटर म्हणजे एक हजार नॅनोमीटर. आता ह्याच्यानंतर आपण एक प्रयोग दिलेला आहे, तो प्रयोग बघणार आहोत. एक करून पाहूया. कांद्याची एक फोड घेऊन त्याच्या खोलगट भागात असणारी पातळ पापुद्रा चिमट्याने अलगद वेगळा करावा. तो काचपट्टीवर घ्या, त्यावर पाण्याचा थेंब टाका. पापुद्र्यास घडी पडणार नाही याची काळजी घ्या. यावर आयोडीनच्या इसोसियनच्या विरल द्रावणाचा एक थेंब टाकावा. संयुक्त सूक्ष्मदर्शकाच्या दहा एक्स भिंगाखाली निरीक्षण करा. तत्पूर्वी पापुद्र्यावर आच्छादन काच ठेवायला विसरू नका. वरील प्रमाणेच कृती करून वनस्पतींना विविध भागावरील पेशीचे जसे पाने, खोडांची साल, मुलाग्रे इत्यादी निरीक्षण करा. मागे इयत्तेतील पाण्यातील अमिबा, पॅरेशियम असे निरीक्षण केलेले आहे आपण. याच्यानंतर आपण सांगा पाहू, तुम्ही निरीक्षण केलेल्या विविध पेशी एकसारख्याच आहेत का? त्यांची रचना कशी आहे, आकार कसे आहेत, याच्यावर आपण बघणार आहोत. पुस्तक माझा मित्र ग्रंथालयातील संदर्भ पुस्तकाच्या आधारे सर्वात मोठी, सर्वात लहान आणि पेशीविषयी विशिष्ट पूर्ण माहिती मिळवा. आता आपण याच्यानंतर पेशीचा आकार, साईज ऑफ सेल्स, याच्यामध्ये आपण काय काय बघणार आहोत ते बघणार आहोत आपण. याच्यानंतर का याच्यानंतर आपण बघणार आहोत पेशीचा आकार, साईज ऑफ सेल्स. सजीवांच्या पेशीच्या आकारात विविधता असते. त्याचा आकार हा प्रामुख्याने कार्याशी निगडीत असतो. यात आढळणाऱ्या पेशींचे विविध आकार खालीलप्रमाणे दर्शवले आहे, त्याचे निरीक्षण करा. आता एक पेशी, अनेक पेशी, आता आपण विविध जीव बघणार आहोत. अमिबा हा एक पेशीय वनस्पती जीव आहे. स्पायरागायरा हे पण बघणार आहोत. मेदपेशी हे पण दिलेलं आहे. तांबड्या रक्तपेशी, ह्याला रक्तपेशी आणि त्याच्यावर पृष्ठभागावरील पेशी, स्नायू पेशी, अंडपेशी, अस्थिपेशी, चेतापेशी आणि याच्या शेवटला आहे शुक्रपेशी. याचा आकार वेगवेगळ्यामध्ये आढळून येऊ शकतो. गोलाकार, दंडाकार, स्तंभाकार, शिल्पाकार, अंडकृती, आयताकार व विविध अंगाच्या पेशी आढळून येतात.
सजीवांच्या जीवनक्रिया घडून येण्यासाठी पेशीमध्ये विविध घटक अस्तित्वात असतात. या घटनांना पेशी अंगके म्हणतात. या अंगकाचा विस्तार अभ्यास करण्यासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक वापरतात, कारण याच्या साहाय्याने अतिसूक्ष्म घटकाच्या प्रतिमेचे वर्धन होऊन त्यांची दोन अब्जपर्यंत दोन एक्स दहाचा नऊ मोठी प्रतिमा अभ्यासता येते. प्रामुख्याने या पेशीचे वनस्पतीचे व प्राणी पेशी असे दोन प्रमुख आकार प्रकार आहेत. या पेशी पटलांच्या साहाय्याने बनलेल्या विविध अंगकाच्या अंतर्भावाने तयार झालेल्या असतात. वनस्पती पेशींच्या भोवती स्वतंत्र पेशी भित्तिका असते, त्यामुळे त्यांना विशिष्ट प्रकार आकार प्राप्त होतो. त्याचप्रमाणे वनस्पती वनस्पती पेशीमध्ये मोठ्या आकाराच्या रिक्तिका आढळतात. या सर्व दृश्य पेशी युरिलॉटिक सेल आहेत. याच्यानंतर आपण वनस्पती पेशी आणि प्राणी पेशींची माहिती घेणार आहोत. इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाच्या साहाय्याने दिसणारी पेशी. तर आपण मायक्रोस्कोपच्या जर मायक्रोस्कोप बघितला, आता मायक्रोस्कोप आपण इथं बघितलं होतं. मायक्रोस्कोप कसा असतो, हा मायक्रोस्कोप, याच्या खाली आपण हा मायक्रोस्कोप हा मायक्रोस्कोप पूर्ण आपल्याला पेशींची माहिती देतो. आणि त्याच्यानंतर आपण बघणार आहोत. तर वेगवेगळ्याच करणार आहेत आपण. वनस्पती पेशीमध्ये वेगवेगळे, ही वनस्पती पेशी, त्याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे आपल्याला, पेशी भित्तिका आहे, हरित लवक आहे, पेशी द्रव्य आहे आणि याच्यानंतर हे वनस्पती पेशीचं आहे. मुक्ता रायबोज, लायरिका, पेशीपटल, ग्लॅझीपिंड, केंद्रक. आता ह्याचं वनस्पतीचं केंद्रक हे आहे आणि प्राणी पेशीचं केंद्रक हे आहे. आंतरद्रव्यक जलिका ह्याची ही ह्याची ही रक्तिका, रक्तिका म्हणजे हे हा प्रकार आणि इकडची रक्तिका ही आहे. तंतुकणिका, तंतुकणिका ही आहे इकडची आणि इकडची ही आहे. अशा प्रकारे आपण हे इलेक्ट्रॉनच्या साहाय्याने बघितलेले आहे. पेशीभित्तिका, पेशीपटल, पेशीद्रव्य, पेशी अंगके याच्यामध्ये काय काय असतं हे बघितलं आपण. वनस्पती व प्राणी पेशीमधील समान तसेच वेगवेगळे घटक कोणते आहेत ते सांगा. केंद्रक हे पेशीचे सर्वात महत्त्वाचे अंगक आहे. त्याच्या भोवती दुहेरी सच्छिद्र पटल असते. पेशींची सर्व कार्य केंद्रकच नियंत्रित करते. आंतरद्रव्य जलिका हे एक विस्तृत जाळीदार अंगक आहे. हे रायझोबेनने तयार केलेल्या प्रथिनामध्ये आवश्यक असे बदल करून त्यांना गोल्जी पिंडाकडे पाठवण्याचे काम. गॉल्जी पिंड हे अनेक चपट्या पिशव्यांनी तयार केलेले असून प्रथिनांचे योग्य वातावरण करण्याचे काम गोल्जी पिंडमार्फत होते. तंतुकणिका व लवके ही दुहेरी आवरण असलेली अंगके आहेत. तंतुकणिका ऊर्जा तयार करतात म्हणून त्यांना पेशीचे ऊर्जा केंद्रक असे म्हणतात. वनस्पती पेशीमधील हरित लवके प्रकाशसंश्लेषण कार्य करतात. रक्तिका ह्या पेशीतील टाकाऊ पदार्थ बाहेर टाकण्याचे काम करते. प्राणी पेशीमधील रक्तिका आकाराने छोट्या असतात. वनस्पतीमध्ये एकच मोठी रक्तिका असते. जरा डोके चालवा. सूक्ष्मजीव थोडे आठवा. आता आपण सूक्ष्मजीव सूक्ष्मजीव पाहणार आहोत. ह्याच्यामध्ये काय काय सांगितले? सूक्ष्मजीव म्हणजे काय? अमिबा, पॅरामेशियम, युग्लिना, गोगलगाय, हत्ती, कबूतर जन त्यांच्या आकारानुसार दोन गटात वर्गीकरण. पृथ्वीवरील असंख्य सजीव आहेत. त्यापैकी जे आपल्या डोळ्यांनी सहज दिसत नाही ते पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो. अशा सजीवांना सूक्ष्म सजीव असे म्हणतात. हे आपण अभ्यासले आहे. सूक्ष्मजीवांचा आढळ, occurrence of micro organism organisms. आपल्या सभोवताल हवा, पाणी, जमीन, अन्नपदार्थ, सांडपाणी, कचरा या बरोबर वनस्पती, प्राणी व मानवी शरीरामध्ये सूक्ष्मजीवांचे अस्तित्व असते. यापैकी काही सूक्ष्मजीव हे एकटे राहतात, उदाहरणार्थ अमिबा, पॅरामेशियम, तर काही बहुसंख्येने वसाहती करून राहतात. काही सूक्ष्मजीव हे मृत वनस्पती, प्राणी यांच्या अवशेषावर जगतात. सूक्ष्मजीवांचे सूक्ष्मजीवांचे निरीक्षण आणि मोजमाप. ह्याच्यामध्ये आपण काय हे करून पहा असा प्रयोग दिलेला आहे. हे माहीत आहे का? हे एक आहे. पाऊस पावाचा किंवा भाकरीचा एखादा तुकडा भिजवा व एका डब्यात तीन ते चार बंद करून ठेवा. तीन चार दिवसानंतर डब्यातील पावाच्या भाकरी निरीक्षण करा. त्यासाठी विषारण भिंगाचा वापर करा. गढूळ पाण्याचा किंवा डबक्यातील साचलेल्या पाण्याचा एक थेंब संयुक्त संयुक्त सूक्ष्मदर्शकाखाली पहा. दही ताकाचा एक थेंब काचपट्टीवर घ्या, त्याचे संयुक्त सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण करा. तुम्ही केलेल्या निरीक्षणाच्या आधारे दिसणाऱ्या सजीवांची चित्रे वहीत काढा. याच्यानंतर माहीत आहे का तुम्हाला, शंभर मायक्रोमीटर लहान वस्तू आपल्या डोळ्यांना दिसू शकत नाही. त्यामुळे काचपट्ट्या तयार करून सूक्ष्मजीवांचे संयुक्त सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण केले जात आहे, परंतु एक हजार पटीचे वर्धन अपुरे ठरते असेल तर काही सूक्ष्मजीवांच्या निरीक्षणासाठी मात्र इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शीचा वापर केला जातो. काही सूक्ष्मजीवाचे आकार पॅरामेशियमचे सुमारे शंभर मायक्रोमीटर असते, तर टायफॉइडचा रोगजंतू एक ते तीन मायक्रोमीटर असतो. पोलिओचा विषाणू अठ्ठावीस नॅनोमीटर असतो. सूक्ष्मजीवाचा आकार शंभर मायक्रोमीटरपेक्षा लहान असतो. एवढा आकार लहान असून देखील सूक्ष्मजीवांच्या पेशीतील अंगके सर्व जीवन प्रक्रिया घडवून आणतात. सुईच्या टोकावरील सूक्ष्मजीव मावतील का? आता आपण ह्याच्यामध्ये वेगवेगळे बघणार. सूक्ष्मजीवांचे स्वरूप तुम्ही काढलेल्या चित्रामध्ये खालील सूक्ष्मजीव दिसेल का? त्याच्या आकाराविषयी तुम्हाला निष्कर्ष काढता येईल. आता याच्यामध्ये आपण बघणार आहोत, हा हे चित्र काढलं सूक्ष्मजीव, याच्यामध्ये आपल्याला सूक्ष्मजीव सूक्ष्मजीव आढळेल का? आपण बघू विविध सूक्ष्म. आता याच्यानंतर आपण बघणार आहोत काही सूक्ष्मजीव असे पावावर येणारे बुरशी, डबक्यातील शैवालाचे तंतू हे बहुपेशी सूक्ष्मजीव आहेत, तरी बहुतांश सूक्ष्मजीव हे एकपेशीय आहेत. असे जीवाणू व विषाणू सूक्ष्मजीवांच्या पेशींची रचना थोडीशी भिन्न असते. या पेशीत दृश्य केंद्रके पेशीत आढळणारी पटलापासून तयार झालेली अंगके आढळत नाहीत, तर यात फक्त पटल प्रद्रव्य पटल पेशी द्रव्य व केंद्रकात एवढेच घटक आढळतात, म्हणून यांना आदिकेंद्रकी पेशी म्हणतात. प्लाझ्माइड अधिकेंद्रपाशी याच्यामध्ये आपण बघणार आहोत. प्लाझ्माइडची ही आकृती आपण ही आकृती बघणार आहोत. याच्यामध्ये काय काय दिले आपल्याला आपण ते बघणार आहोत. पेशी पटल, प्रद्रव्य पटल, केंद्रक. याच्यानंतर आपण सूक्ष्मजीवांचा सूक्ष्मजीवांची वाढ, growth of micro organism organism. प्रत्येक सूक्ष्मजीवाला वाढ व प्रजनन होण्यासाठी विशिष्ट परिस्थितीची आवश्यकता असते. बऱ्याचशा सूक्ष्मजीवांना वाढीसाठी ऑक्सिजन आवश्यक असतो, मात्र काही सूक्ष्मजीव ऑक्सिजनशिवाय वाढू शकतात. समुद्रतळ, ध्रुवीय प्रदेशातील बर्फ, गरम पाण्याचे झरे अशा प्रतिकूल परिस्थितीतसुद्धा काही सूक्ष्मजीव टिकून राहतात. अशा वेळी ते स्वतःभोवती कठीण कवच तयार करून आपली जीवन प्रक्रिया थांबवतात व परिस्थिती अनुकूल झाली की कवचातून पुन्हा बाहेर येऊन आपली जीवन प्रक्रिया सुरू करतात. सूक्ष्मजीवाची वाढ कुठे होते? इकडचा आपण कॉलम बघणार आहोत. मध्यम, माती, पाणी, कुजणारे पदार्थ इत्यादी, तापमान.
पंचवीस डिग्री सेल्सिअस ते सदोतीस सेल्सिअस दरम्यान होते. पोषण विशिष्ट पोषक द्रव्य, उदाहरणार्थ शैवाल, हरितद्रव्य, ऑक्सिजन, वात, ओलसर दमट याच्यामध्ये राहते. आकार व जीवन प्रक्रियेनुसार सूक्ष्मजीवांचे शैवाल, कवके आदी जीव, जीवाणू, विषाणू यामध्ये वर्गीकरण केले जाते. याच्यानंतर आपण उपयुक्त सूक्ष्मजीव म्हणजे युजफुल मायक्रो ऑर्गॅनिझम बघणार आहोत. ह्याच्यामध्ये एक प्रयोग दिलेला आहे, तो आपण बघणार आहोत. दोन कुंड्या मातीमध्ये अर्ध्या भरून ए बी असे नावे द्या. कुंड्या ए मध्ये पालापाचोळा, शेण, फळांच्या साली, भाज्यांची देठे, कागदांचे तुकडे असा कचरा मातीत मिसळा. कुंडी बी मध्ये फुटक्या काचा, धातूच्या तुटक्या वस्तू, प्लॅस्टिकच्या पिशव्या मातीत मिसळा. बागेत एक जागी कुंड्या ठेवून तीन चार आठवड्यांनी दोन्ही कुंड्याचे निरीक्षण. याच्यामध्ये काय होईल बघा, सांगा पाहू. कुंडी बी मधील कचरा तसाच राहील का ए मधील कचरा कुठे गेला हे माहीत होईल. शेण, माती यामधील सूक्ष्मजीव अन्न मिसळण्यासाठी कचऱ्याचे विघटन करतात. काही दिवसात कचऱ्याचे रूपांतर उत्कृष्ट खतात होते व परिसराची स्वच्छताही राखली जाते. कचऱ्याप्रमाणे सांडपाण्याचे योग्य व्यवस्थापन करताना कार्बनी संयुक्त खूप लवकर कुजण्यासाठी त्यात सूक्ष्मजीव सोडतात. याच्यामध्ये आपण जरा डोके चालवामध्ये बघणार आहोत. ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा का जमा करावा? मेथी, वाटाणा, घेवडा यांच्या रोपट्याच्या मुळांचे निरीक्षण करा. मुळावर काठी कशासाठी? कडधान्याच्या रोपट्यांच्या मुळावरील गाठीत तसेच मातीत असणारे सूक्ष्मजीव हवेत नायट्रोजनचे त्यांच्या संयुगात रूपांतर करतात. याची माहिती आपण अगोदरच्या पाठात घेतली. या संयुगामुळे जमिनीची सुपीकता वाढते, त्यामुळे कडधान्यातील प्रथिनांचे प्रमाण वाढण्यास मदत होते. प्रकल्प तुमचा गाव शहराबाहेर असणाऱ्या कचरा डेपोला भेट द्या. थोडे आठवा. आई दुधापासून दही बनवताना काय काय करते? कोमट दुधात दही ताकाचे काही थेंब मिसळून आठ दहा तास उबदार ठिकाणी ठेवल्यास सूक्ष्मजीवांची भरम भर भराभर वाढ होते. दुधाचे रूपांतर दह्यात होते. ताक, लोणी, चीज इत्यादी दुग्ध पदार्थ निर्माण होतात. याच्यामध्ये आपण किण्व फर्मेंटेशन सूक्ष्मजीवाच्या क्रियेमुळे काही कार्बनी पदार्थ दुसऱ्या कार्बनी पदार्थात रूपांतर होण्याच्या रासायनिक क्रियेला किण्व आणि आंबणे किंवा कुजणे असे म्हणतात. या क्रियेत उष्णता निर्माण होऊन कार्बन डायऑक्साईड व इतर वायू तयार होतात. हे वायू पदार्थाचे आकारमान वाढतात. उदाहरणार्थ पाव, इडली याचे पीठ फुगणे. हे वायू पडताना पदार्थ फसफसतात. दुधाचे दही बनणे, फळे व धान्यापासून अल्कोहोल तयार करणे, पिठापासून पाव बनणे, तसेच ॲसेटिक आम्ल, सायट्रिक आम्ल, लॅक्टिक आम्ल, जीवनसत्वे, प्रजै प्रतिजैविके यांच्या निर्मितीमध्ये किण्व प्रक्रियेचा उपयोग केला जातो. किण्व प्रक्रिया कोणी शोधली याचा आपण जरा शोध घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण बघा, तुम्ही आजारी पडलात तर डॉक्टर काही वेळा पेन्सिलसारखे औषधांचे कॅप्सूल किंवा इंजेक्शन देतात. अशा विशिष्ट प्रकारचे औषधे शरीरातील रोगजंतू नाश करतात, त्याची वाढ रोखतात. ह्या औषधांना प्रतिजैविके अँटीबायोटिक्स म्हणतात. आपण अँटीबायोटिक्स अँटीबायोटिक्स म्हणजे अँटीबायोटिक्स म्हणजे अँटीबायोटिक्स प्रतिजैविक अँटीबायोटिक्स अँटीबायोटिक्स म्हणतात. विशिष्ट जातींच्या सूक्ष्मजीवांपासून प्रति अँटीबायोटिक्स असे म्हणतात. विशिष्ट जातीच्या सजीवापासून पूर्वी असाध्य असणं, क्षय, टायफॉइड, कॉलरा असे अनेक रोग आता प्रतिजैविकामुळे, अँटीबायोटिक्समुळे आटोक्यात आलेले आहेत. पाळीव प्राण्यांच्या अन्नात प्रतिजैविके मिसळूनही त्यांनाही रोगापासून संरक्षण देता येते. वनस्पतींना होणाऱ्या रोगावरही प्रतिजैविकामुळे नियंत्रण होते. आता याच्यानंतर आपण हे नेहमी हे नेहमी लक्षात ठेवा बघणार आहोत. प्रतिजैविके ही रोगावर मात करण्यासाठी असली तरी ती डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेणे अपायकारक आहे. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच त्याचे डोस पूर्ण करावे. तसेच अंगदुखी, डोकेदुखी, सर्दी आजारावर परस्पर औषधे घेऊ नये. त्याचे साईड इफेक्ट काही पण होऊ शकतात, आपल्याला दुसरी इजा होऊ शकते. त्याच्यामुळं आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानंच औषध घेतले पाहिजे. ही काळजी आपण घ्यायला पाहिजे. ह्याच्यानंतर माहिती मिळवा. लहान बाळांना ठराविक दिवसांनी लस का देतात, काय असते ही? रोगप्रतिकारक क्षमता वाढणारी लस प्रयोगशाळेत सूक्ष्मजीवांच्या मदतीने तयार करतात. अशा रोगाची लस अगोदरच टोचली असते. आपल्या रोगप्रतिकारक क्षमता रोग होण्याची शक्यता खूपच कमी असते. कातडी कमवणे, घाय घाय घायपातापासून धागे मिळवणे ह्या प्रक्रियेमध्ये सूक्ष्मजीवांचा उपयोग करून घेतला जातो. काही सूक्ष्मजीव तेलावर वाढतात. त्यांच्या मदतीने समुद्रात तेल गळतीमुळे आलेल्या तेलांचा तवंग काढून पाणी स्वच्छ केले जाते. शेतातील पालापाचोळा व कचरा, मानवी मूल्य मलमूत्र, घरातील ओला कचरा एकत्र करून बायोगॅस संत्र्यांच्या संयंत्रांच्या माध्यमातून जैव वायू व खत निर्मिती केली जाते.
उपद्रवी सूक्ष्मजीव, हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत, बरेच दिवस बंद ठेवलेला मुरंबा, लोणची यांच्यासारख्या भरण्या उघडल्या कधी कधी त्यांच्या पांढरा चकचकीत पापुद्रा आलेला दिसतो किंवा काळे कण जमलेले दिसतात. उन्हाळ्याच्या दिवसात दूध, मांस हे पदार्थ नसतात. शिळ्या ओलसर अन्नावर बुरशी येते. बुरशी आलेल्या अन्नाचे आपण काय करतो? अन्न विषबाधा, फूड पॉयझनिंग, म्हणजे आपल्याला एखाद्या अन्नातून विषबाधा होते, कधी कधी होतं. आपण बातम्याही पेपरला वाचत असतो. हा महत्त्वाचा टॉपिक आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आपण. त्याच्यानंतर बघणार आहोत, स्वतःचे पोषण करताना आपण काही सूक्ष्मजीव विषारी पदार्थ अँटोटॉनिक्स अन्नात मिसळतात. ह्या पदार्थांनी अन्न दूषित होते. दूषित अन्नाचे सेवन केल्यास आपल्याला उलट्या व जुलाब होऊ शकतात. अन्नपदार्थ दूषित झाले आहे हे तुम्ही कसे ओळखाल? ह्याच्यावर काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे. विकतचे अन्न घे घेताना काय पाहाल? हे जे आपण प्रश्नाचं आपल्याला प्रश्न दिलेले आहे त्याचं काय, लग्नात विकतचे अन्न घ्या, लग्न समारोह तसेच मोठे भोजनाचे कार्यक्रम यामध्ये अन्न विषबाधेच्या घटना घडतात. रोगकारक सूक्ष्मजीव जलाशयातील जलाशयाजवळील अस्वच्छता व सांडपाण्याचे संपर्क येऊन दूषित झालेल्या पाण्यातच तसेच शिळ्या उघड्यावरील माशा बसलेल्या अन्नात सूक्ष्मजीव असतात. असे दूषित अन्न सेवन केल्यास आमांश, टायफॉइड, कोलरा, कावीळ, गॅस्ट्रो असे अन्ननलिकेचे रोग होतात. श्वसन मार्गाचे रोग झाले व्यक्तींच्या खोकण्यातून किंवा शिंकण्यात त्या रोगाचे सूक्ष्मजीव हवेत मिसळतात. श्वासावाटे निरोगी व्यक्तीच्या श्वसनामार्गे जाऊन सर्दी, खोकला, घटसर्प, न्यूमोनिया, क्षय असे रोग होऊ शकतात. कचऱ्याचे ढीग, गटारे, साठलेले पाणी या ठिकाणी डासांची पैदास वाढते. डासांच्या मधमा माद्यांच्या दंशातून हिवताप, मलेरिया, डेंग्यू, हत्तीरोग, पित्तज्वर, येलो फेवर, चिकनगुनिया, झिका ताप फीवर, झिका फीवर इत्यादी रोगांना कारणीभूत सूक्ष्मजीव मानवी शरीरात प्रवेश करू शकतात. आपण याच्यानंतर हे बघा, स्वच्छता भारत अभि अभियान. सुमारे ऐंशी टक्के आजार हे अस्वच्छतेमुळे होतात. परिसर स्वच्छ ठेवणे, कोठेही कचरा न टाकणे, उघड्यावर स्वच्छच बसणे हे संसर्गजन्य आजार रोखण्याचे सोपे मार्ग आहेत. आपल्या वैयक्तिक स्वच्छतेबरोबर सार्वजनिक स्वच्छतेबाबतही जागरूक राहण्यासाठी देशभरात स्वच्छता भारत अभियान हे नरेंद्र मोदी यांनी ही स्वच्छता अभियान, स्वच्छ भारत अभियान हे नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान आहेत, यांनी ही स्वच्छता अभियान चालू केलेलं आहे. याच्यामध्ये आपण घराची काळजी घेतली पाहिजे, आपल्या शाळेची, परिसराची घेतली पाहिजे. या राष्ट्रीय चळवळीच्या स्वरूपातून कार्यान्वित आहे. आपणही आपल्या शाळेत परिसरात स्वच्छतेविषयी एक उपक्रम म्हणून त्यात सह सहभागी झाले पाहिजे.
अशा प्रकारे आपण हे आजचं प्रकरण बघितलेलं आहे.